बातमी आता पुण्यातून. पुण्यातील प्रस्तावित ई बाईक योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वाद पेटलाय. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात पुणेकरांना विशिष्ट कंपनीमार्फत 3000 ई बाईक भाडे तत्वावर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. पर्यावरण राखण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना राबवणार असल्याचं सत्ताधाऱ्यांनी म्हटलंय. तर कुठल्याच प्रकारची धोरण निश्चिती नसताना विशिष्ट कंपन्यांना लाभ मिळवून देण्यासाठी ही योजना राबवण्यात येत असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
प्रायोगिक तत्वावरचा हा प्रयोग आहे. तो 3-6 महिने चालल्यानंतर त्याच्यात काही सुधारणा जर चांगल्या पद्धतीने दिल्या तर त्याचं आम्ही नक्की स्वागत करू. फक्त विरोधाला विरोध हे करून शहराचा विकास होणार नाही, शहराचं प्रदूषण कमी होणार नाही.
ई बाईक असणं चांगलं आहे, पण ते लॉंग टर्म काय आहे त्याचं? म्हणजे कुठली तरी एक कंपनी आली, त्या कंपनीने आणलं आणि आपण नागरिकांचा रेट आपण कसा ठरवणार आहोत? कोणी 50 पैसे निघेल, कोणी 4 निघेल, त्याला काय रेटनी देईल? टुरिस्ट गाड्या चालतात तर तसं ई बाईक टुरिस्ट कंपन्या आणि घेतील, मग सगळ्या कंपन्यांना परवानगी द्यायची. तर पहिली गोष्ट, सर्व पेट्रोल वाहनं जेवढ्या गाड्या येतील तेवढ्या आपण पेट्रोल गाड्या टू व्हीलर बंद केल्या पाहिजे.
Zee 24 taas.